मला आर्मीत जाण्याची खूप आवड होती. मी सगळी काही कष्ट झेलत होते. रोज ट्रेनिंगला उठून जात होते. पाच पाच किलोमीटर मी पाच वाजता उठून धावत सुटायची. थंडी, पाऊस, उन्हाळा, पावसाळा कधी बघितला नाही. माझे वडीलसुद्धा मला ओरडायचे. मी माझ्या वडिलांनासुद्धा एके दिवशी बोलली, मला आर्मीत जायचं आहे, तुम्ही मला थांबवू शकत नाही. तेव्हा माझे वडील मला म्हणाले, तुला वेड. माझं लहानपण एकदम आनंदामध्ये गेलं होतं. खेडेगावामध्ये रांगडी मुलगी म्हणून माझी सुप्रसिद्ध ओळख होती. मुलांच्या बरोबरीने मी सगळे काही ॲक्टिव्हिटीज करायचे. कबड्डी, खो खो, लंगडी, पळी अशा सगळ्या गोष्टींमध्ये मी मुलांच्या बरोबरीने खेळत असायचे. एके दिवशी तर मी मुलांबरोबर खेळता खेळता कुस्ती खेळायलाच लागले. माझे वडील आखाड्यात आले आणि मला ओरडू लागले, तुला वेड लागला आहे का? अगं मुलगा नाहीस, तू मुलगी आहेस.
गावातील परिस्थिती.
आधीच बिकट होती हे सगळ्यांनाच माहीत होतं. कारण त्यावेळेला मी सगळ्यांची झुंज देऊन मला काहीतरी बनायचं आहे हे गावाचं नाव मोठं करायचं एवढंच माझ्या डोक्यामध्ये होतं. माझ्या वडिलांना वेडा वेडा म्हणून चिडवत असणाऱ्या लोकांना मला त्यांच्या तोंडावरती पाडायचं होतं. कारण माझ्या वडिलांची त्या गावामध्ये काहीच इज्जत नव्हती. आम्ही सगळी वेड्याची मुलं. आता वेड्याची मुलं म्हटल्यानंतर आता मला एकटीला का होईना शहाणं व्हावंच लागेल. माझ्या वडिलांना आता लोकं नाव ठेव ठेवले, अरे काय रे, तुझी पोरगी सगळ्या पोरांबरोबर खेळते, तुला लाज नाही वाटत का?
आता माझ्या वडिलांना
माझ्याविषयी सगळीच काही माहिती होती. माझी मुलगी खूप चांगली आणि हुशार आहे. तिला सगळ्या गोष्टींमध्ये खेळण्याची आवड आहे. त्यांनी मला कधीच आड घातली नाही. तेव्हा माझे वडील आता आमच्या बाजूने उभे राहिले राहिलेले मला दिसत होते. ते म्हणाले, माझी मुलगी भलेही कशी वा असू दे, पण ती दुसऱ्याच्या पोरांच्या मागे फिरत नाही. ती पोरांच्या बरोबरीने खेळते. तिला आवड आहे म्हणून ती जाते. माझी पोरगी नावा गावाचं नाव उज्ज्वल करेल, गावाचं नाव घालवेल असं काही करणार नाही. तुम्ही नका काळजी करू, मी तिचा बाप आहे समर्थ.
बघायला. शेजारची हौशाबाई शांत बसली.
पण तिच्या मनामध्ये तिची पोरगी पळून गेल्याची खदखद तिच्या मनामध्ये होती. त्याच्यानंतरून कधीच आमच्या वाटेला गेली नाही. दिसायला वेडा दिसत होता, पण बराचसा हुशार आहे हा वसन्या. माझ्या वडिलांचं नाव वसंत. सगळा गाव त्यांना वसन्या म्हणूनच आवाज द्यायचा. कारण आमची परिस्थिती गरीब असल्यामुळे कोणीच आमची इज्जत करत नाही. पण माझ्या बापाची चार चौघांमध्ये मान उंच करायची होती. आता मी एकच ध्यास मनामध्ये धरला होता, कबड्डी, खो खो बस झालं आता. आता काहीतरी बनायचं, देशासाठी काहीतरी करायचं.
माझ्या वडिलांना एके दिवशी ही गोष्ट बोलून दाखवली. बाबा, मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. तेव्हा माझ्या वडिलांना जरा भीती वाटली. त्यांना वाटलं हे काय सांगत आहे. तेव्हा मी त्यांना म्हणाले, तुम्ही शांत व्हा. मी जे सांगणार आहे त्याचं फक्त मला हां किंवा नाही या शब्दामध्ये मला उत्तर द्या. तशी माझे वडील खूप समजदार आणि शांत स्वभावाचे आहे.
ठीक आहे बाळा, तुला जे बोलायचं ते बोल. मी त्यांना म्हणाले, बाबा, मला आर्मीत जायचं स्वप्न आहे. तयारी करू का? अगं सीमा, तू सगळ्याच गोष्टींमध्ये हट्टी आहे हे मला माहीत आहे. तुला सगळे खेळ खूप मनापासून आवडतात. पण मला माहिती आहे आपण हे असं सीमेवरती जाऊन लढणार. आतापर्यंत एकही माणसाव्यतिरिक्त एकही महिला सीमेवरती लढायला गेली नाही. मी माझ्या बाबांना म्हणूनच बाबा, मला जायचं आहे. एकही महिला गेली नाही म्हणून मी स्वतः फॉर्म भरणार आहे. तुम्हीच मला हा किंवा नाही मध्ये उत्तर द्या ना. तेव्हा माझ्या बाबांच्या डोळ्यातून पाणी आले. माझे बाबा म्हणाले, जे करायचे ते कर, पण पुन्हा काम झालं नाही म्हणून त्याच्यावरती रागून बसायचं नाही किंवा खचूनसुद्धा जायचं नाही. तुझ्या पाठीशी मी खंबीरपणे उभा आहे. असं म्हटल्यानंतर मला दहा हत्तींचं बळ आलं आणि मी मागचा पुढचा कोणताच विचार न करता माझ्या वडिलांनी होकार दिल्यानंतर रात्रंदिवस कष्ट करू लागले होते. चार चार पाच पाच किलोमीटर एकटी धावत पुन्हा घरी यायची. कधी कधी तर माझ्या वडिलांच्या तोंडचं पाणीसुद्धा पळून जायचं, कारण मी खूप उशिरा आणि लेट कधी कधी रनिंग करून घरी यायचे. सर्वांची सरावाची पूर्ण तयारीसुद्धा करायची. पेपर आत्ता पेपराचीसुद्धा तयारी जोरदार झाली होती. आता माझे वडील म्हणू लागले होते, अगं बाळा, जरा आराम कर. तेवढी केवढी धावशील? अभ्यास करतेस, घरात काम करतेस, किती करशील? थकशील, आराम कर. पण मी माझ्या वडिलांना म्हणाले, मला आता आराम करायचा करायला सांगायचं नाही. जोपर्यंत मी काही बनत नाही तोपर्यंत मी आराम करणार नाही. माझे वडील आता रात्रंदिवस माझी काळजी करत होते. ते म्हणू लागले होते, मी तुला हो म्हणून चुकी केली आहे की काय? तेव्हा मी म्हणाले, नाही बाबा, आतापर्यंत एकही महिला आर्मीमध्ये गेली नाही म्हणून मी आर्मीमध्ये जायचं आहे. त्याच्यासाठी मुलांच्या बरोबरीने खांद्याला खांदा देऊन उभं राहून त्यांची टक्कर द्यायची आहे. तर मला सगळ्या मुलांसारखंच वागावं लागेल ना? तुम्ही माझी काळजी करू नका. माझ्या वडिलांना माझा खडतर अभिमान वाटत होता आणि कुठे मनामध्ये भीतीसुद्धा वाटत होती. तसे खडतर प्रसन्न माझ्यावरती आलेच होते, पण मी त्यांना माझ्या जवळसुद्धा येऊ दिले नाही. आता मी ग्राउंडला जाऊ लागले होते. सर्व पूर्व परीक्षेची तयारी मी केली होती. ग्राउंडमध्ये सुद्धा आता मी पहिल्या नंबरला उतरू लागले होते. सगळे म्हणू लागले होते, सीमा आता पहिल्या ग्राउंडमध्ये उतरली आहे आणि ती पहिल्या परीक्षेतच पास होणार. पण बोलतात ना, नशिबाच्या पुढे कोणाचं काही चालत नाही. मी असे चार ते पाच ग्राउंडची परीक्षा दिली, तरीही मी ग्राउंडमध्ये फेल होत होते. माहिती नाही पण का.
मला तिथे गेल्यानंतर खूप भीती वाटायची. मनामध्ये वेगळी धडधड व्हायची. आता मी एकदा शेवटचा चान्स स्वतःला देत होते आणि तिथे गेल्यानंतर एवढ्या मुलांमध्ये फक्त मी एकटी मुलगी असायची. त्याच्यामुळे सग सगळेजण माझ्याकडे वेगळ्याच नजरेने आणि वेगळ्याच आशेने बघायचे, बघत असायचे. आता सगळ्यांची नजर माझ्याकडे असल्यानंतर माझ्या मनामध्ये वेगळीच धडधड भरलेली असायची. ती धडधड जाईपर्यंत माझा नंबर येईल येऊन जायचा. आता मनामध्ये एक निर्णय धरला होता, ही जशी मुलं आहेत तशी मी सुद्धा एक मुलगी आहे आणि आता मला ह्या मुलांच्या बरोबरीने एकटीला जायचं आहे. एका बाजूला हजार मुलं उभी होती आणि एका बाजूला मी एकटी मुलगी होती. हजार मुलांना एकटी मुलगी टक्कर देत होती. जेव्हा मी पहिला माझा फॉर्म भरला तेव्हाच मुलांचा फॉर्म आहे म्हणूनच भरपूर माझा रिजेक्ट, मुलीचा फॉर्म आहे म्हणून भरपूर रिजेक्ट झाले होते, कारण आर्मीमध्ये मुलींना यायला बंदी होती. पण माझ्या जिद्दीमुळे मी आर्मीमध्ये पहिल्यांदा सिलेक्ट झाली होती. सगळ्या काही गोष्टी मुलाच्या बरोबरीने मी मेडिकलपासून सगळे योग्य दिले होते आणि मी पाससुद्धा झाली होती. मला खूप आनंद झाला. पण तिकडे गेल्यानंतरसुद्धा माझी परीक्षा चालू झाली होती. जशी मी परीक्षा देतच होती. आता मी सहा महिन्याची ट्रेनिंग घेण्यासाठी ट्रेनिंग सेंटरला गेले तेव्हापासून माझी तर खूपच परीक्षा अवघड सुरू झाली होती. हजारो मुलांमध्ये मी एकटी मुलगी होते. माझ्या बरेचशा वैयक्तिकसुद्धा प्रॉब्लेम मला येऊ लागले होते. कपडे बदलण्यापासून तर घालण्यापर्यंत एकही वैयक्तिक असा माझ्यासाठी बाथरूम किंवा टॉयलेटसुद्धा नव्हतं. मला त्या मुलांबरोबर काही गोष्टी खूप ॲडजस्टमेंट कराव्या लागल्या आणि मी खरं तर त्या करूनसुद्धा दाखवल्या. त्या मला शब्दातसुद्धा बोलता येणार नाही, कारण मुलगी ही देवीचं रूप असते. देवी हजारो हातांमध्ये तलवार आणि भाला घेऊन उभी राहिली तर हजारो अशा दुश्मनांना ती मारून टाक ठार करते. त्या देवीचा अवतार मी आता घेतला होता, तेही बॉ बॉर्डरवरती जाऊन. बॉर्डर तर लांबच राहिली होती, पण इथूनच मला देवीचा अवतार घ्यावा लागला होता. खूप असे सरांचे मुलांचे टोमणे ऐकू लागले होते.
ऐकू लागले होते. मुलींचं बॉर्डरवरती काही काम आहे का? मुली कधी बॉर्डरवरती येतात का? असे भरपूर नको नको ते टोमणे ऐकत होते. काही काही ते टोमणे मला ऐकवतसुद्धा नव्हते. बायकोचं काम फक्त मुलं आणि चूल आहे एवढंसुद्धा ऐकलं होतं. मला असं वाटत नव्हतं की मी कधी इथे या लोकांचेसुद्धा असे बोलणे ऐकू शकते. पण काय करणार, शेवटी मी मुलगी होते. सगळ्यांचं बोलणं ऐकणं हे मला पहिल्यापासूनच मुलीच्या नशिबात असतं. म्हातारी असो किंवा लहान असो, मुलगी असो किंवा बाई, त्यांच्या नशिबाला बोलणे आणि टोमणे हे लिहून दिलेलेच आहेत. ती मोठी असो, ऑफिसर असो किंवा घरात काम करणारी असो. आता मी ट्रेनिंगसुद्धा कंप्लीट करून आले होते.
आता मी ट्रेनिंगसुद्धा कंप्लीट करू लागले होते. मी कपाटाला कपाट लावले होते. तिथे माझे कपडे चेंज करून रूम चेंजिंग रूम तयार केला होता. बाथरूम सगळ्यात पहिलं उठून आंघोळ करून घ्यायची. झोपसुद्धा नव्हती. तीन वाजताच मी आंघोळीला जायची. मुलं उठण्याच्या आधीच माझं सगळं काही होऊन जायचं. कधी कधी मला ह्या सगळ्याच गोष्टींची सवय नव्हती. त्यावेळेला कधी कधी मी गडबडून खडबडून उठायची. मी बुरशी बारशी ट्रेनिंग सेंटरवरती जाऊन उभी राहायची. खूप मुलं मला हसायची. सर तर माझा राग राग करायचे. जेव्हा मी त्यांना मनापासून ओळखलं ओळखायला लागले आणि सगळ्यांचे स्वभाव जसे मी ओळखले तेव्हापासून एक पाऊल लांब आणि एक पाऊल पुढं असं त्यांच्यापासून राहू लागले होते. तेव्हापासून त्यांच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर माझ्याकडे तयार असायचं आणि प्रत्येक प्रश्नाला उत्तर, उत्तराला प्रश्नसुद्धा मी द्यायला तयार असायची. असं मी स्वतःला तयार केलं होतं. सगळे सर, हेड सर सगळे माझ्या विरोधात होते. पण आता तिथे माझ्यावरती नको नको ते सुद्धा झालं होतं. माझे मोठे सर खूप चांगले होते. माझ्या वडिलांच्या वयाचे होते. ते म्हणू लागले होते, तिच्यावरती नक्की काय झालं आहे? त्याच्या मी तळागाळाला जाईल. हे सगळं कोणी केलं आहे ते सुद्धा बघेल. शेवटी तिथे एक लेडीज डॉक्टर आले आणि तिने माझी तपासणी केली. तेव्हा तिने त्यातून बघितलं की माझ्यावरती नको ते झालेलं आहे. मी तर ते शब्दातसुद्धा बोलून दाखवू शकले नाही. ही गोष्ट मी माझ्या वडिलांना सांगितली नाही, कारण माझ्या वडिलांना जर ही गोष्ट सांगितली तर माझे वडील खचून जातील आणि मी
मी आता माझ्या वडिलांचा मुलगा बनेल, मुलगी नाही. माझ्या वडिलांची इच्छा होती, खरंच मी एक मुलासारखी कणखर बनून उभी राहावं, एवढीच माझ्या वडिलांची इच्छा होती. मी पूर्ण करणार. माझ्यासमोर देव जरी उभा राहिला तरी त्यांची इच्छा पूर्ण करायला अडू शकणार नाही. आता माझी ट्रेनिंगसुद्धा पूर्ण झाली आणि मी बॉर्डरवरती सुद्धा गेले. बॉर्डरवरती दुसरी तिसरी काही फजिती नव्हती, तशीच होती, फक्त माणसं वेगळे होते. तिथेसुद्धा मला लवकर कोणी ऑफिसर म्हणून ॲक्सेप्ट केलं नव्हतं. एक लेडीज फौजी म्हणून माझ्याकडे तुच्छ नजरेने बघू लागले होते. पहिले दोन महिने तिथेसुद्धा मला हेच टोमणे ऐकायला आले. पण जेव्हा माझ्यासारखी कणखर महिला मुलांना ट्रेनिंग द्यायला लागली तेव्हा सगळे बघून हैराण होऊ लागले होते. खरंच ही मुलगी आहे की बाई आहे याच्यामध्ये ते आता फरक करायला जरा विचार करू लागले होते. दोघा जणांच्या अशी मी ठिकाणी लात मारली होती, त्यांना परत पाणी मागायलासुद्धा उठायची ताकद राहिली नव्हती. कारण त्यांनी जिथे माझी चुपी समजून कमजोरी समजली होती त्यांना मी कमजोर नाही, ताकदवर आहे ताकदवर आणि बलवान आहे हे दाखवून दिलं होतं. आता मी ट्रेनिंग सेंटरची मोठी हेड झाले होते. हेड झाले होते. सगळ्या सरांनी आणि सगळ्या मुलांनी मला मॅडम म्हणून आता ॲक्सेप्ट केलं होतं. माझ्यासाठी तिथे आता वेगळा रूम आणि वेगळ्या सगळ्या सुखसोयी
केल्या होत्या. मी आता एअर इंडियाची पायलट झाली होते. डोळे झाकून विमान उडवू शकते. देवाने माझ्या हातापायामध्ये खूप मोठी ताकद दिली होती. भलेही माझी
भलेही माझ्या बॉडीचा बांधा कमी होता, पण हातापायाने मी लांबलचक होते. मला कोणीच अडवू शकलं नाही. मला आता स्थळ सांगून येऊ लागलं होतं. मी लग्नाला नकारच देऊ लागली होती. पण आता माझं लग्न झालं होतं. मला एक वर्षाची रजा घेतली होती. रजा माझी संपत आली होती आणि पुन्हा आता मला नोकरीवरती रुजू व्हायचं होतं. पण सहा महिन्याच्या बाळाला सोडून जाताना जे दुःख होतं ते आई वडिलांना किंवा सासू सासऱ्यांना नवऱ्याला सोडून जाताना कधीच ते दुःख झालं नाही. माझ्या सहा महिन्याच्या बाळाला घरी सोडून आता मी बॉर्डरवरती जाण्याची तयारी करू लागले होते. माझ्या तान्हुल्या लेकराला दोन मिनटंसुद्धा मी कधीच सोडून जावंसं वाटत नव्हतं. मी त्यावेळेला खरंच आई झाले होते. आईचं हृदय हे खूप कमजोर आणि नाजूक असतं. पण मी एक फौजी होते. देशाची आई पहिली होते. माझ्या बाळाची आई दुसरी होते. कारण सगळ्यात पहिली फौजी महिला मीच होते. जर आज मी आई होऊन घरात बसले तर इतर महिला कधीच बॉर्डरवरती जाऊन लढण्याची ताकद ठेवणार नाही. बाळाचं रडणं ऐकू येत होतं, पण ऐकल्यासारखं केलं. कानामागे कापसाचे गोळे घातले आणि स्तनाचं दूध बाळाचं हिसकावून घेतलं. इंडिया पाकिस्तान बॉर्डरवरती जाण्याची तयारी केली. अरे सासू सासऱ्यांच्या नवऱ्याच्या हातात माझ्या काळजाच्या तुकड्याला दिलं. ट्रेनमध्ये बसले. पुन्हा मागे फिरून बघितलं नाही, कारण माझं सहा महिन्याचं बाळ हे रडत होतं. नवऱ्याला म्हणाले, तुम्ही माझ्या बाळासोबत राहा, त्याची काळजी घ्या. बॉर्डर बॉर्डरवरती देशाची सेवा करते, पण घरामध्ये माझा देशाची सेवा तुम्हाला करावी लागेल. माझा बाळ म्हणजे एक सैनिक आहे, त्याची तुम्ही सेवा करायची आहे. त्याची आई सैनिक आहे हे तो सगळ्या जगाला गर्वाने सांगू शकतो. त्याची आई भित्रूट नाही, त्याची आई शूर आहे. त्याची आई शत्रूला पाणी पाजण्यासाठी गेली आहे. शत्रू कधीही आपल्या देशावरती चाल करणार नाही. त्याच्यासाठी तुझ्या आई रात्रंदिवस कष्ट करत आहे. एवढं फक्त माझ्या बाळाला सांगा. हे कारणसुद्धा माझ्या बाळाला जर समजलं आणि तो जेव्हाही मोठा होईल तो नक्कीच मला समजून घेईल. पण आता माझ्या बाळाची काळजी घ्याल ना तुम्ही? माझा नवरा म्हणत होता, तुझ्या वडिलांनीसुद्धा तुला अडवलं नाही ना? तू देशाची सेवा केलीस ना, तर मी तुला कोण अडवणार? तू जा, देशासाठी काम कर. मी माझ्या सहा महिन्याच्या बाळाला सोडून देशावरती लढत आहे. भेटला वेळ तर कॉल करते. तेव्हा तर कॉलचीसुद्धा सुविधा नव्हती. आता माझा बाळ खूप मोठा झाला आहे. तो सुद्धा सैन्यामध्ये भरती झाला आहे. बलाढ्य सैन्य आहे. पण जेव्हा आई होतो ना, तेव्हा आई सोडून जाताना खूप त्रास होतो. त्या बाळाला
ती खूप रडत होती. रात्रंदिवस माझ्या नवऱ्याने माझ्या बाळाची सेवा केली. त्यांनी खूप त्रास झाला, पण खरं सैनिक म्हणजे माझा नवरा. माझ्या नवऱ्याने माझ्या बाळाची सेवा केली आणि त्याला माझ्यासारखा सैनिक बनवला. धन्य तो माझा नवरा, धन्य ती माझी सासू सासरे, धन्य ते माझे घरचे. म्हणून मी आज बिनधास्तपणे सीमेवरती लढले आणि माझ्या बाळाला माझी कहाणी माझ्या नवऱ्याने रात्रंदिवस ऐकवली. तर मित्रांनो, तुम्हाला ही छोटीशी गोष्ट आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा. छान छान गोष्टी पाहण्यासाठी Kiryansh real story या चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिली नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी ऑलवर सेट करून ठेवा. धन्यवाद. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.